पतसंस्थेचे कर्ज काढून देतो, त्यासाठी गहाणखत करावे लागेल असे सांगून अपंग पती व मतिमंद पत्नीची फसवणूक करून काही जणांनी त्यांची शेतजमीन नावावर करून घेतल्याची घटना राहुरी येथील दुय्यम निबंधक कार्यालयात घडली. याबाबत न्याय मिळावा अशी मागणी फसवणूक झालेल्या पती पत्नीने केली आहे. अशोक कारभारी घाडगे वय 42 वर्ष हे अपंग तर त्यांची पत्नी मतिमंद असून ते राहुरी तालुक्यातील गणगर येथे राहत आहे. त्याच परिसरात त्यांची 36 गुंठे शेतजमीन आहे. काल दिनांक 15 जानेवारी 2025 रोजी कणगर येथील रोहिणी नालकर व कावेरी नालकर व त्यांचे पती नरेश नानासाहेब नालकर व औदुंबर नानासाहेब नालकर यांनी पतसंस्थेचे कर्ज काढून देतो, त्यासाठी गहाणखत करावे लागेल असे सांगून अशोक घाटगे यांना राहुरी येथील दुय्यम निबंधक कार्यालय येथे घेऊन आले. त्यानंतर गोड बोलून तसेच दमदाटी करून अशोक गाडगे यांची शेतजमीन नावावर करून घेतली आणि आम्हाला एक रुपयाही दिला नाही असा आरोप अशोक घाटगे व त्यांच्या पत्नीने केला आहे. अशोक घाटगे व त्यांच्या पत्नीने आज राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन पोलीस अधिकाऱ्यांसमोर घडलेला प्रसंग कथन करून न्याय मिळवून देण्याची मागणी केली. सदर प्रकार हा धक्कादायक असून एक अपंग पती व मतिमंद पत्नीची फसवणूक करून त्यांची शेतजमीन नावावर करून घेण्यात आली. या घटनेची तालुक्यात प्रचंड चर्चा होत आहे. अपंग पती व मतिमंद पत्नीला न्याय मिळणार का असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. Bureau report, RR Jadhav, Rahuri.